आपल्या आयुष्यात कधी कोणती घटना घडेल याचा काही भरोसा नाही. आयुष्यात सुख दुःखाचे क्षण हे येत असतात. आपल्याला प्रत्येक वेळी समोर जाणं हाच एक त्यामागे मार्ग असतो. पण सुखाच्या क्षणाचं क्षणार्धात एखाद्या दुर्घटनेत बदल होणं म्हणजेच दुर्दैव. अशा दुर्घटना अनेक बघायला मिळत असतात. सोशल मीडियावर दिवसभरात भरपूर व्हिडिओ हे व्हायरल होत असतात, ज्यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे व्हायरल व्हिडिओ पाहायला मिळतात. मजेशीर, भावनिक, विचित्र, धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असतात. मात्र काही काळापासून असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ते पाहून लोक थक्क होत आहेत. तुम्हीही कितीही सावधगिरी बाळगली तरी देखील अनेकदा दुसऱ्यांच्या चुकामुळे अपघात घडतात. प्राण घ्यायला आलेल्या यमराजाला माणसाने परत पाठवल्याच्या तुम्ही बऱ्याच फिल्ममध्ये पाहिलं आहे. असं प्रत्यक्षात शक्य नाही हे आपल्यालाही माहिती आहे, कारण मृत्यू कोणाच्या हातात नाही. पण तरी फिल्मी लाईफप्रमाणे रिअल लाईफमध्ये अशा घटना घडत असतात. मृत्यू कधी कसा येईल हे कोणालाच माहीत नसतं. याचं एक उदाहरण हा व्हिडिओ. काही वेळापूर्वी ही महिला हसत होती, पण अचानक ती त्या डुकराला बघायला बाहेर आली आणि घाई गडबडीत तिचा तोल गेला. त्यानंतर ती डोक्यावर पडली आहे आणि तिथेच तिचा मृत्यू झालाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की मोकळा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून एक डुक्कर सारखं इकडून तिकडून नाचताना दिसतंय. हेच पाहण्यासाठी एका दुकानातील महिला बाहेर येते. यावेळी हे डुक्कर तिच्या दिशेने धाव घेत आणि यालाच घाबरून ती दुकानाचं शटर बंद करण्यासाठी धावते आणि तिचा तोल जातोय. यावेळी ती जोरात डोक्यावर आपटते आणि तिथेच तिचा मृत्यू सुद्धा होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही कळेल मृत्यू कसा जाळ्यात ओढतो. या महिलेला ज्या प्रकारे मरण आलं आहे हे पाहून असा शेवट कोणाचाही होऊ नये असं तुम्हालाही वाटेल. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर तुफान प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.